Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
घाटमाथ्यावरून प्रियाताई पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रचारात आघाडी. जिल्हा परिषद निवडणुकीत करंजे गटातून खानापूर घाटमाथ्यावरील अनेक गावांत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ प्रियाताई सुनील पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. प्रचारादरम्यान त्यांनी गावोगावी गाठीभेटींवर भर दिल्यानं मतदारांशी थेट संवाद साधला जात आहे. सुनील पाटील यांनी यापूर्वी राबवलेल्या विविध विकास कामांमुळे मोहीसह परिसरातील गावात आपुलकी दिसून येत असून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे. वाढता पाठिंबा आणि संघटनात्मक ताकद यामुळे प्रियाताई पाटील प्रचारात स्पष्ट आघाडी घेत असल्याचं बोललं जात आहे. पुढे मतदार काय म्हणाले ते पहा. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.
सह्याद्री न्यूजमध्ये मी जब्बार पिरजादे, मुख्य संपादक, आपले सहर्ष स्वागत करतो. आपण आज खानापूर घाटमाथ्यावरील मोही या गावात आहोत आणि या खानापूर घाटमाथ्यावर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि मोही या गावामधून भारतीय जनता पार्टीकडून प्रियाताई पाटील हे उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत आणि त्यांच्याच गावातून आपण जनतेशी संवाद साधण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि जनतेमधून जाणून घेऊयात की प्रियाताई यांच्याबद्दल काही प्रतिक्रिया आहेत त्या. तर आपण मोही या गावामध्ये आहोत आणि आपण जनतेच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
शरद जाधव.
मोही तुमचं गाव?
त्यामुळे.
बरं, आपले या ठिकाणी जे आपले सुनीलदादा पाटील आहेत त्यांचे सौभाग्यवती जे प्रियाताई आहेत त्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आहेत, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
सुनील दादाचं काम अतिशय चांगलं आहे.
अच्छा.
गोरगरिबांना मदत करणे, कुणी जरी काम सांगितलं तर त्या कामाला धावून जाणे, गावामध्ये आज रस्ता म्हणा, स्मशानभूमीची सोय त्यांच्या ह्याच्यामध्ये एकदम चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. पाण्याच्या टाकीची म्हणा, पाण्यापुरवठा स्कीम म्हणा, काम अतिशय चांगल्या पद्धतीने झाले.
या निवडणुकीमध्ये उमेदवाराचं तुम्ही काम पाहून तुम्ही मतं देणार आहात की पक्ष पाहून देणार आहात? सांगाल.
दादाकडे बघूनच, कारण दादाचं कामच तसं चांगलं आहे ना.
सध्या गावामध्ये तुमच्या कोणता प्रश्न असा गंभीर राहिला की बाबा रस्त्याचा किंवा पाण्याचा किंवा आरोग्याचा, असं काही राहिले का शिल्लक असं?
नाही नाही, काम चांगले व्यवस्थित झालेले आहे.
झालेले आहेत. बरं, जसं की भारतीय जनता पार्टीचे गोपीशेठ पडळकर आहेत, ते आता त्यांचं सुनील दादाचं त्यांचं जवळीक नातं आहे असं सगळ्यांना माहीत आहे. मात्र या आता निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये त्या दादांसाठी त्यांचा काय फायदा ठरेल का?
हा, नक्कीच ठरणार पाहिजे.
काय सांगू शकाल तुम्ही?
नाही, त्यांनी बी दादाच्या माध्यमातून गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा.
चांगलं सक्षम नेतृत्व आहे त्यांचं.
जे प्रियाताई सुनील पाटील आहे त्यांचा स्थानिक अभ्यास किती प्रभावशाली तुम्हाला वाटतं त्याच्यावरती?
म्हणजे चांगलं आहे ना त्यांचं, म्हणजे लोकांच्यात मिसळणं, लोकांना बोलणं चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्याच्यामुळे सुनील दादाचं काम आहेच, त्यामुळं काय लोकांना या भागात सर्वांना माहिती आहे.
या निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा असा कोणता मुद्दा असा वाटतो?
म्हणजे मुद्दा म्हणजे का आमच्या भागात अजून कसं झालेलं आहे, हा भाग पूर्णपणे रस्त्याच्या PWDच्या माध्यमातून पूर्ण मागास राहिलेला आहे रस्त्याचा. आणि बराचसा नेहमी विनवण्या करून देखील रस्ता झालेला नाही. तर आम्हाला जर सुनील दादा या माध्यमातून जर प्रियाताईंची जर सीट 100% बसणारच आहे, आम्हाला त्याचा ह्या भागाला खूप फायदा होणार आहे.
जसं की खानापूर घाटमाथ्यावर गोरगरिबाचा कैवारी किंवा गोरगरिबासाठी झटणारा असं सुनील दादाला मानलं जातं.
हो.
दादांबद्दल काय म्हणाल तुम्ही?
दादा तेच की दादांची त्याच्याबद्दल एकदम हेच आहे ना, चांगलं निष्कलंक व्यक्ती.
गुलाल 100% दादांचा होईल का?
100% आहे, हो.
तुम्ही मत कुणाला द्याल?
दादाला, दुसरं कोणाला देणार आहे?
तुमच्या गावातून जसं की सुनीलदादा पाटील यांच्या सौभाग्यवती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभारलेत, काय सांगाल तुम्ही? गुलाल कुणाचा असेल?
सुनील पाटील.
कशामुळं काय म्हणताय तुम्ही? काय झाले, काय केले कामं तुमच्या इथं?
कामं केली आहेत त्यांनी गावात.
काय काय चार कामं सांगा की.
कामं काय आता सगळी कामं ग्रामपंचायत कुठलं बी काम आहे ना, ते सगळी कामं सांगा, सगळी कामं तीच करतो गावात.
कोण? सुनील दादा यांच्या माध्यमातून गावाचा विकास झालाय?
हो, काय झालं, 100% झालं.
100% झालाय. मत तुम्ही 100% कुणाला देणार?
सुनीलला, सुनीलच्या मम्मी मालकीनला.
दादा, सह्याद्रीमध्ये पहिल्यांदा आपलं स्वागत करतो मी. आपलं नाव सांगा.
माझं नाव गोरख खंदारे, मोही, राहणार मोही.
बरं. बरं, जसं की आता तुम्ही बघताय सुनील दादा पाटील असतील तर ते त्यांच्या सौभाग्यवती प्रिया सुनील पाटील ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
त्यांचं पार्श्वभूमी <clears throat> म्हणजे राजकीय पेशा काय इतका ही नाही, पण आता 15 वर्ष झालं त्यांचे मिस्टर ग्रामपंचायतमध्ये आहेत.
अच्छा.
गावातील अंतर्गत रस्ते, गटारीची कामं अगदी चांगल्या पद्धतीनं गावात विकास केलेला आहे. त्यांनी पर्यावरणामध्ये सुद्धा काही लोकांना झाडं देऊन आंब्याची वगैरे अशी आता ती फळाला झाडं आलेत, असं चांगलं प्रगती केलेली आहे.
जसं की असं कळतं इथं की तुमच्या गावाला स्मशानभूमी नव्हती, दादाच्या स्वतः स्वखर्चातून दादांनी स्मशानभूमी वगैरे बांधलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
स्मशानभूमीचं काम अगदी स्वतः जागा खरेदी करून स्मशानभूमी त्यांनी बांधून दिलेली आहे. स्वखर्चानं जवळजवळ 13-14 लाख रुपये खर्च करून चांगल्या प्रकारे व्यवस्था करून दिलेली आहे.
आता जस्ट मोहिया गावामध्ये काही समस्या तुम्हाला जाणवतात का?
आता सध्याला कसं आहे, थोडं थोडं काहीतरी कमी असते, नाही असं नाही, ते प्रगतीच्या पथावर आहे आम्ही आता.
जसं की आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत, जसं की आता सुनीलदादा पाटील हे भाजपाचे कार्यकर्ते आहेत, तुम्हाला पण माहीत आहे, आणि जवळीक शेठच्या जवळीकचे आहेत असं पण कळतंय. तर याचा फायदा शेठला काय होईल का असं वाटतंय का?
अगदी चांगल्या प्रकारे फायदा होईल. सगळीकडं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येक गावातून आम्ही म्हणजे सगळीकडे फिरलो जवळजवळ, चांगला प्रतिसाद आहे. आमच्या गावामध्ये तर जवळजवळ 100% लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
मग जसं की आता ताई आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून त्या चिन्हावर उभारलेत, मग तुम्ही त्या चिन्हाकडे बघून मत देणार की ताईकडे बघून देणार की दादाकडे बघून देणार, कसं करणार?
असं बघितलं तर भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये दोन्ही भाजपची सत्ता असल्यामुळं त्याचा फायदा या उमेदवाराला आमच्या होऊ शकतो आणि निश्चितपणे होणार आणि कमळ चिन्हाचा चांगलाच फायदा होईल.
बरं, काय तुमच्या भागामध्ये या रस्त्याचा किंवा पाण्याचा काय प्रश्न अजून काय असं काय वाटतंय का, तसं काय आहे का?
पाण्याचा प्रश्न टेंभूचं म्हणजे शेताशेतामध्ये पाणी पोचलं नाही. पाणी त्यांनी आणलंय बरोबर, पण ते वड्याला सोडलंय. आणि टेंभू स्वतः जरी ते म्हणत असले आम्ही टेंभूचं जनक, तर ते टेंभूचं काम हे संपतराव अण्णा देशमुख यांच्याकडून झालेलं आहे. टेंभूचे जनक हे संपतराव अण्णा देशमुख आहेत.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अरविंद जाधव, अरविंद शिवा जाधव.
जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे आणि आपल्या गावामध्ये सुनीलदादा पाटील यांच्या सौभाग्यवती प्रियाताई या निवडणुकीसाठी उतरलेल्या आहेत. मग काय सांगाल तुम्ही, कसा झालाय तुमच्या गावचा विकास, काय सांगाल विकासाबद्दल?
आमचा गावचा विकास चांगला झाला आहे आणि आम्ही विकासाला सपोर्ट देऊ शकणार आहे.
काय विकास काय झाला, काय चार कामं सांगा, कशा पद्धतीने विकास झालाय?
विकास म्हणजे आता मशानभूमीचं काम झालेलं आहे, गावात ठोकळ्याचं काम झालेलं आहे, परत झाडं लावलेले आहेत, झाड लावलेले आहेत बरेचसे ठिकाणी.
अच्छा,
परत वाडीत नाव पवार मळ्यात त्यांनी शेड घालून दिलेलं आहे, हां, अंगणवाडीला सपोर्ट केलेला आहे. ते
सध्या काय आर्थिक समस्या आहेत का तुमच्या गावामध्ये?
आमच्या काही सुद्धा नाही. आता ग्रामपंचायत चालू आहे. आणखीन परत लेडीजला कोणाला आपत्काल, कोणाला एमर्जन्सी काय पाहिजे असलं तर लगेच काढून देऊ शकतो त्याच्या स्वतःच्या खर्चानं, दादांच्या स्वतःच्या खर्चानं तो काढून देतो. लग्नाच्या विषयी बाबतीत पुढं असतो.
दादांनी बरीच कामं या ठिकाणी केलेली आहेत, पण कामाचा बोलबाला त्यांनी सुद्धा केलेला नाही. म्हणून आता ते सांगायला लागतंय, काय सांगाल?
अजिबात नाही बा, नाही. कसं आहे माहिती आहे का, त्यांनी कामं गुपित करते ती, पण असं कधी बाहेर सांगत नाही ते कोणाला, असं म्हणजे देखदेखावा कोणाला करून देवत नाही ते. मग ही आमच्या संपले सपोर्टनंच आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही पुढे व्हा म्हणून.
100% मतदान तुम्हाला तुमचं कोणाचं असेल?
आमचं 100% सुनील दादा पाटील. गोरगरिबांच्या ह्यांच्यासाठी, मुलींच्या लग्नासाठी काही विमान असू द्या, कुठली एखादी अडचण असली तर धावून जाणार आहे, एकदम धावून नेता जाणार आहे, एवढंच आमचं हे आहे सुनील दादा पाटील.
थोडक्यात धावून जाणार आहे कोण?
त्याच्यामुळं त्यांच्यासाठी आम्ही सक्षम उभा आहे.
हां, कुठं आरोग्याच्या केंद्रासाठी, आरोग्य केंद्र काय असेल ते त्यांचं ते पुढं होऊन होते ते.
बऱ्यापैकी तुमच्या भागामध्ये वृद्धाश्रम आहे, वृद्धाश्रमसाठी पण दादांनी खूप मदत केली असं कळतंय, काय सांगाल?
वृद्धाश्रमसाठी सर भरपूर मदत केली आहे. परवा वाढदिवस सुद्धा त्यांनी तिथंच जाऊन केला.
अच्छा.
हां, वृद्धाश्रममध्ये जाऊन तो वाढदिवस हे केला, साजरा केला.
बरं, आपल्याबरोबर आणि भाई पण आहेत. भाई, काय सांगाल, काय तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे, कुणाच वार आहे?
सुनील दादा कमळाचा वार आहे.
का बरं?
कामं केले त्यांनी, कामं केले भरपूर, 100%.
कामं केलेत भरपूर, 100%. बरं, रस्त्याची वगैरे कामं झालेली आहेत काय?
हो, झालेले झालेले.
बाबा काय म्हणाल, काय सांगाल, काय वार आहे तुमच्या गावात?
बोला. काय सुनील दादाचं वारं, दुसरं काय नाही.
कसं काय, कशा पद्धतीनं वार आहे, काय बरं, कसं काय, कुठलं एखादं काम सांगा, राहू दे चार, एक काम सांगा.
हे जे कामं केली पहिल्यापासून त्याने. स्मशानभूमीचं काम केले पहिल्यांदा, अजिबात नव्हतं, ते बांधण्यात आले, पंचायतीचं काम चाललं इथे, कामं रस्ते चालू आहे ते,
स्मशानभूमी पहिली नव्हती का इथं? त्यांच्या माध्यमातून बांधण्यात आले असं? बर, रस्ता, आरोग्याबद्दल काय?
आरोग्य सुविधा आहे त्या सगळं.
बरं, काय म्हणजे आता समजा प्रियाताई जर निवडून आल्या तर तुमच्या अपेक्षा काय असतील त्यांच्याकडनं?
अपेक्षा आमच्या काय आता हाय हे चालू आहे ते चालूच पुढं, असं काम एक एक चालूच होणार हो.
बरं बरं, आता ते भारतीय जनता पार्टीकडनं उभारलेत, बरोबर?
होय होय,
मग पार्टीकडे तुम्ही बघून मतं देणार आहे का ताईंकडे बघून देणार आहे?
पार्टीकडं बी ना ह्याच्या ताईकडं बी, दादाकडं.
आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना आपण त्यांच्यावरून प्रतिक्रिया घेऊयात की या ठिकाणी श्री सुनील दादा यांच्या सौभाग्यवती प्रियाताई ज्या करंजे गटातून उमेदवारी लढवत आहे त्यांच्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. ताई, काय सांगाल तुम्ही, आज तुमच्या गावामधून प्रियाताई निवडणूक लढवत आहात, काय सांगाल?
एकदम छान वाटते त्या लढ तर, पण त्यांचा विकास पण भरपूर आहे.
नाही, कशा पद्धतीने विकास झाला हे सांगा.
या गावातल्या आमच्या पाण्याची, रस्त्यांची, मशानभूमीची, वृद्धाश्रमाची बऱ्या चांगल्या सोय केली दादांनी आणि प्रियाताईंनी. त्यामुळे त्यांना आम्हाला वाटते चांगलाच विकास.
ताईंचा स्वभाव तुम्हाला माहीत असणार, त्यामुळं ताईंच्या माध्यमातून समजा ते निवडून आल्यात, कशा पद्धतीने कामं होतील, काय तुमची अपेक्षा आहे?
एकदम छान होतील. आमची अपेक्षा म्हणजे ते आम्हाला सांगावं पण लागणार नाही, अशा ह्यानं ती प्रयत्न पूर्ण करणार कामांचा आणि करणारच नक्की गॅरंटीनं कामं सगळे.
दुसऱ्या भगिनी आपल्यासोबत आहेत. ताई, आपल्या गावामध्ये सुनील दादांच्या माध्यमातून कोणती कोणती कामं झाली, काय सांगाल तुम्ही?
दादांच्या माध्यमातून स्मशानभूमीचे, रस्त्यांचे, झाडे जगवा झाडे लावा, तसेच गोरगरिबांच्या लेकीसाठी दादा आतापर्यंत इतके उभा राहिलेत की प्रत्येकाच्या लग्नकार्यामध्ये गोरगरिबांसाठी ते पुढे होऊन त्यांच्या संसारापासून सगळ्या गोष्टीपर्यंत, लग्न पार पर्यंत ते असतात. तसेच सुनील दादाच्या घरातील सर्व त्यांचे आई वडील, त्यांच्या सौभाग्यवती प्रियाताई पाटील ह्या कायम त्यांच्यासोबत असतात. तसेच आमच्या गावामध्ये त्यांनी असे गोरगरीब मुलांसाठी शिक्षणासाठी म्हणा, गावच्या विकासासाठी म्हणा, गावामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी भरपूर भरपूर प्रयत्न केला आहे आणि आमचा आणि पुढं असाच चालत राहणार आहे. आता गावासाठी केला आहे, आता जिल्ह्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे आणि आम्हाला नक्कीच नक्कीच खात्री आहे की आमच्या प्रियाताईसुद्धा आमच्या दादांसारख्या भरपूर भरपूर खूप काही करू शकतील.
करंजे गटातून तुम्ही जनतेला काय आव्हान कराल? म्हणजे जसं की आता भारतीय जनता पार्टीकडून ताई उभारल्यात, तर जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
एकच आव्हान आहे की खेडेपाड्यामध्ये पहिल्यांदा संधी भेटली, त्या संधीचं सगळ्यांनी सोनं करावं. प्रत्येक वेळी ही संधी येणार नाही, त्या संधीचं सोनं करावं की जेणेकरून आपल्या खेडेपाडे सुधरू शकतात. सध्या आता आम्ही जेवढ्या गावांना भेट दिले तिथे इतकी बिकट परिस्थिती आहे की रस्त्याची सोय नाही, लाईटांची सोय नाही, कशाचीही सोय नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे की ज्या टायमाला आमचे दादा आणि दादांसोबत दादांच्या पत्नी सौभाग्यवती प्रियाताई पाटील येतील त्या टायमाला कुठलंही आमचं खेडंपाडं तर खूप सुधरेल एवढी खात्री आहे.
अशा प्रकारे बघितलं आपण की या खात्रीशीर आपल्या भगिनी जे सौभाग्यवती प्रियाताई त्यांच्याबद्दल ते बोलत आहेत आणि 100% जिंकून आम्ही येणार आणि गुलाल आमचाच असेल असं ते म्हणत आहेत. मी Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा, मी मुख्य संपादक जब्बार पिरजादे, मोही, खानापूर.